प्रचाराच्या याच्यामध्ये पक्षीयाचं काही विषय नाही कारण शिंपी संस्था एक वेगळं माध्यम आहे आणि राजकारणाने पक्षी शेतकऱ्याला पक्ष नसतो किंवा वसुत्पादकाला पक्षी नसतो कारण कुठल्याही संस्था चालत असताना तिथं चांगली संस्था पण चालू आहे लोक बघत असतात त्यामुळं या सगळ्या पक्षाचीही संस्था आहे कुठल्या एका पक्षाची संस्था नाही किंवा तो कारखाना नाही त्याच्यामुळे इथं पक्षीय राजकारण कमी आणू नये असे आमचे प्रकल्प विनंती शेवटी कारखाना संस्था त्या त्या सभासदाच्या शेसवरती किंवा त्याच्या भामंडळावरती उभं राहत असतील त्यावेळेस तिथे पक्ष नसतो सगळ्या पक्षांचे सभासद त्या संस्थेचे मालक असतात त्याच्यामुळे ह्या संस्थेमध्ये सुद्धा आम्ही पक्षीय राजकारण म्हणून बघत नाही की बोल सक्षम तिथं चालू शकतो अग्निनाथ कारखान्याच्या अडचण वातावरण तर अतिशय बिकट वातावरण आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा संजय मामा सारख्या माणसांनी ती धनुष्य पेरण्याचं धाडस दाखवलंय कारण इथं तुम्ही बघितलं तसं की तालुक्यामध्ये ज्या ज्या कारखान्यांच्या संस्था ताब्यात केल्या ता तिथं तिथं आर्थिक अडचणी येत आणि त्या संस्था अडचणीत आहेत परंतु गेली एकोणीस वर्ष वीस वर्ष मी संजय मामा शेट्टी यांचा कुठली संस्था चालवत असतात तो अनुभव बघितला अतिशय टेक्निकली माणूस आहे हुशार आहे आणि आमची खात्री की संजय मामाच हे कारखाना चांगला चालू शकतो म्हणून मी पक्षीय राजकारण सोडून संजय मामाच्या आदीनाथ बचावासाठी उभा गरज नाही कारण मी सुद्धा तिथे बाईक चलवा म्हणून काम केलेलं आहे ज्या वेळेच्या परिस्थिती ज्या त्या वेळेच्या सगळ्या गोष्टी आता मी इथे बोलणार नाही कारण सगळे त्याच्यामधलं फिरून गेले त्यामुळे कोणीही व्यक्ती त्या आधीनाथ आलो त्याला जबाबदार नव्हतं परंतु ज्या वेळेस कारखाना बँकेने सर्वेस्ट ताब्यामध्ये घेतला आणि ताब्यामध्ये घेताना पुन्हा त्याची जाहिरात आली आणि तो कारखाना बारामती आठवणी त्या ठिकाणी केंद्र कोर्ट केलं त्याच्या परिस्थिती असून ती मी परिस्थिती आतापर्यंतची मला सांगणं क्रम प्राप्त आहे म्हणून मी या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा केला की इथपर्यंत बारामती आठवला कारखाना जाण्याचं एक चांगले दिवस शेतकऱ्यांना बघायला मिळाले असते आमची खात्री होती कारण रोहित पवार सरकार एक अतिशय मुसर्दी माणूस की आर्थिक आणि अतिशय व्यवसायामध्ये हुशार असणारा हे उद्योगपती आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता म्हणून आम्ही चालवणार होतो ह्याची आम्हाला खात्री होती म्हणून आम्ही अधिनमध्ये या ठिकाणी भाग घेतला आणि माझी आमंत्रण टीका अजिबात नाहीये मी वास्तव सायनिक मी कुठल्याही कोणावरती राजकीय टीका केलेली नाही मी ते आमच्या पक्षाचे आमदार आहेत आज आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पण त्यांचं काम केलेलं आहे कारण पवार साहेब या महाराष्ट्राचे देशाचे नेते ते आमच्या आदरणीय आणि त्या पक्षामधून उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही सगळे राजकीय आमचे जे काय मतभेद होते ते बाजूला ठेवले आणि त्या बाजूला घेऊन आम्ही आदरणीय नारायण पाटलाला प्रचंड मताधिक्य माझ्या गावासहित अख्या भागामध्ये आम्ही चांगल्या मताधिक्य त्यांना निवडून आणलेलं i'm तिथं पक्षीय राजकारण अजिबात नाहीये फक्त व्यक्ती म्हणून ज्या ठिकाणी जो मला अनुभव आला तो अनुभव आणि सगळ्या सभासदांना माहिती आणि बारामती आग्रोही एकोणीस वर्ष करमाळ्या मधला येते कुठल्याही सभासदांना विचारा तिथं आम्ही हा भाजपचा आहे हा शेतीचा आहे हा विरोधात आहे मला शिव देणाऱ्या लोकांचा सुद्धा पुसून काही गेले आहे आणि त्याच्यामुळं संस्था कशी चालवायची त्याचं बाळप आम्हाला कर्माळ्यामधनं जयवंतराव तपांनी दिलेलं आहे आणि मा सगळ्यात महत्वाचं की मी गेले एकोणीस वर्ष प्रॉग्राम कशी काम करतोय मी चार कारखाने चालवतोय त्याचा आम्ही खर्च मॅनेजमेंट याच्या तिचं बघतोय ऊस उत्पादनाचं मॅनेजमेंट बघतोय आणि त्याच्यामुळं मला तो परिसराचं सगळं माहित असल्यामुळे मी तुम्हाला त्या ठिकाणी ठामपणे बोलू शकतो दशरथान अशी टीका केली की के शरद पवार घटाचे नारायण पाटील आहेत मग हो तुम्ही भूमिका कशी करता मी आता तुम्हाला सांगितलं की मी दशर्या ताण देखील आभार व्यक्त करतो त्यांनी ज्या पद्धतीने काही गोष्टी माझ्याबद्दल बोलले ते वस्तू तिथे बोलली काही सुभाष मुळे म्हणून ते बोललेले नाही बारामी सक्षम कारखाना त्या ठिकाणी येत होता आणि ते येत असताना दशरात सुद्धा आम्हाला सपोर्ट होता त्यांनी सुद्धा दादाला सांगितलं की दादा तुम्ही कारखाना घ्या आम्ही सहकार्य करू त्याच्यामुळे जे ज्यांनी काय आदिलात मध्ये सत्ता उदली तर सगळ्यांचं बद्दल अतिशय मत चांगलं होतं कारण ही संस्था चालावी ऊर्जित अवस्थेत यावी अशी सगळ्याची भावना होती आणि त्याच्या अनुषंगाने उलट कामले का म्हणत त्या तुम्हाला सांगतो जे प्रमुख आहेत त्यांनी वास्तव सांगितलं म्हणजेच आदिलात चालव त्यांची आज ही भूमिका आहे आणि आमच्या सगळ्यांची आज तुम्हाला सांगतो आम्ही हळगाव कारखाना की जो रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी ने आम्ही घेतलाय कारण रोहित पवार त्या परिसराचं नेतृत्व करतायत आणि तो हळगाव कारखाना घेतला बारामती आम्ही एक जवळ एक्सपान्शन केलं म्हणजे करमाळ्या तालुक्यात आम्ही शेणाचा पट्टा हळगाव कारखाना वास्तविक पाहता हा कारखाना फक्त चालावा आणि चालावा तो संजय शिंदेच चालवू शकतो संजय बाबाच्या धमक आहे धमक असण्यापेक्षा त्याच्याकडे ते नॉलेज आहे अर्थकारण त्याला माहिती आहे स्वतः ते त्याच्यामध्ये मजबूत आहे आणि म्हणून एक संस्था संजय बाबाच्या नेतृत्वाखाली तालुक्यातली चालली पाहिजे म्हणूनच आमच्या येतोय आमच्या कारखान्याशी पूर्ण इंट्रिय आदिनाथचा गेलेला आहे बारामती आकडेचा त्याच्यामुळं जो संजय मामा या ठिकाणी धनुष्यबान उचललंय ते धनुष्यबान पहिल्याची जा त्याच्यामध्येच आहे आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की आता बाद झालं झालं ते झालं आणि शेवटची आणि पहिली संधी या अधिनाथच्या माध्यमातून लोकांना मिळालेली आहे आणि त्यांचं जर सोनं करायचं असेल ती जर संस्था वाचवायची असेल फक्त संजय मामा शिंदेच वाचवू शकतो ही खात्री आम्हाला वा आहे म्हणून मी मामाच्या मात्र पण शेवटचा एक प्रश्न बारामती ॲग्रो चे रुपये कर्म न्यायालयात अधिन कारखान्या संदर्भात काही नुकसान भरपाई दावा वगैरे टाकल्याच्या व किंवा चर्चा आहे आम्ही दावा दाखल केलेला आहे बारामती अॅग्रो त्याच्यामध्ये दावा दाखल केलेला आहे त्याच्या आम्ही सगळे प्रक्रिया चालू केलेली आहे कारण आमचं आम्हाला ज्या पद्धतीने नुकसान झालंय आर्थिक नुकसान झालंय आमचं मानसिक नुकसान झालंय त्याच्यामध्ये मी कामा दावा दाखल केला आहे दावा ह्याच्यासाठी दाखल केला आहे की सगळी प्रक्रिया लास्ट स्टेजला आली होती वास्तविक पाहता हे बँकेची जबाबदारी आमच्या गाव्यामध्ये कारखान्या द्यायची होती तरी देखील तिथं घेतली गेली तर बँकेने सुद्धा स्वतःहून आमच्या ताब्यात होता पाहिजे होता ह्याच्यामध्ये राजकीय गोष्टी यायला नव्हत्या पाहिजे तरी पण बँकेने त्याच्यामध्ये थोडस खलगर्जीपणा केला आणि तिथं एमडीची सही घ्यायला लागली एमडी ची सही असताना तिथं नारायण पाटलांनी त्याला योग दिलं नाही कारखाना मी चालवणार आहे आम्ही इथं तुम्ही थांबायचं नाही अशा पद्धतीचं पोलिस त्या ठिकाणी बघितलं असेल मी सुद्धा त्याच पोलिसांना सभासद आहे नंतर बारामती याग्रो प्रतिनिधी परंतु कारखान्यासुद्धा मी इथं जबाबदार सभासद आहे त्याच्यामुळं आम्ही इथं जाणार नाही पण त्या ठिकाणी तो मज्जावर झाला गेला आणि आम्ही तिथे त्या ठिकाणी कारखाना त्या जे हस्तांतर करण्यापासून थांबला त्याच्यानंतरच्या प्रक्रिया तुम्हाला सगळ्या माहिती आहे सत्ता परिवर्तन झालं बँकेने ओटीस स्वीकारलं त्या ठिकाणी चालली साऊकांनी काही रक्कम भरली गेली आणि तुम्हाला सांगतो बँकेने ओटीस स्वीकारल्यामुळं जर ज्या बँकेने बँकेच्या मालकीचा कारखाना पुन्हा बँकेने त्यांच्या ताब्यात द्यायचं ठरवलं नंतर बारामती आग्रह तिथून झालं बाहेर पडलो आणि तुम्हाला समजू कारखाना पुन्हा सभासदांच्या ताब्यामध्ये गेला हे सगळी प्रक्रिया टेक्निकली होती फक्त आमचं एकच आमचं नुकसान की मग गेली दोन वर्ष आम्हाला त्रास झाला आमचं आर्थिक नुकसान झालं आणि त्याच्यामध्ये बारामती आम्हाला फार मोठं मानसिक पश्चाताप झाला आमचा अर्थकारण त्या ठिकाणी दोन वर्षे आमची वाया गेली आम्ही जवळजवळ बँकेला आलो रक्कम सगळी भरली होती साडेचार पाच कोट रुपये दीड कोट रुपये आम्ही भरली घरी या सगळ्या प्रक्रियेमुळं आमचा सुद्धा त्या बारामती या ग्राउंडच्या त्याच्यामध्ये राईट आहे म्हणून आम्ही आमच्या हक्कासाठी आम्हाला जो त्रास झाला त्यासाठी आम्ही कोर्टात आहोत